नमस्कार. जगात मतलबी लोकांना, स्वार्थी लोकांना ओळखायला शिका. लक्षात ठेवा, ज्या कुटुंबात सर्वजण एकमेकांचा हात धरून चालतात त्या कुटुंबाला कधीही दुसऱ्याचे पाय धरण्याची गरज नसते. तुम्हाला त्रास देणारी खिडकी बंद करा. समोरचं दृश्य किती सुंदर असलं तरी खिडकी बंद होणं आवश्यक आहे. तुम्ही आयुष्यात काही शिका किंवा शिकू नका, पण तुम्हाला लोकांना ओळखायला शिकले पाहिजे, कारण लोक जसे दिसतात तसे नसतात. तोंडावर वेगळे आणि पाठीमागे वेगळे बोलणाऱ्यांपासून नेहमी अंतर ठेवा. असे लोक कोरोनापेक्षा जास्त धोकादायक असतात. एखादी व्यक्ती कितीही सक्षम असली तरी त्याचे नसीब आणि वेळ त्याला हळूहळू संकटाकडे घेऊन जातात. आयुष्यात कधीही स्वतःची तुलना कोणाशी करू नका. तुम्ही जसे आहात तसे सर्वोत्तम आहात हे तुमच्या मनाला सांगा. जर एखाद्या व्यक्तीनं चूक केली तर तो दुरुस्त करू शकतो, पण एखादी व्यक्ती चुकीची असेल तर त्याला कधी दुरुस्त करता येत नाही. लक्षात ठेवा, स्वतःच्या आत डोकावण्यासाठी धैर्य लागतं. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याबद्दल वाईट बोलण्यात तज्ञ असते. जगाच्या टोमण्यांना कधी रागावू नका, कारण अज्ञानी लोक हिऱ्यालाही काच म्हणतात. लोक म्हणतात की एखाद्यानं आपल्या प्रियजनांसमोर थोडेसे नतमस्तक व्हावे, पण मी त्यांना ते कसे समजावून सांगू की आपली स्वतःची व्यक्ती अशी असते जी आपल्याला कोणाला समोरही झुकू देत नाही. विखुरलेला समाज आणि विखुरलेले कुटुंब कधीही राजा होऊ शकत नाही, पण आपसात लढून तो इतरांना नक्कीच राजा बनवतो. जो माणूस सत्य बोलतो आणि योग्य मार्गावर चालतो तो जगाला नेहमीच कटू वाटतं, हे सत्य आहे. ज्यांच्या आनंदासाठी आपण आपला आनंद विसरतो, बऱ्याचदा तेच लोक आपल्याला रडवत सोडून जातात. एखादी व्यक्ती स्वतः कितीही बेईमान असली तरी तो नेहमीच इतरांकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा करतो. जग खूप बदललं आहे. जर तुम्ही एखाद्यावर रागावला असला तर तो तुम्हाला सोडून जाणे पसंत करतील. मन वळू नका. जो माणूस इतरांना फसवण्याचा प्रयत्न करतो तो एके दिवशी इतरांच्या नजरेत इतका खाली पडतो की तो आता कुणाशी नजर टाकण्याच्या लायकीचा राहत नाही. तुम्ही ज्याकडे लक्ष देणे थांबवाल ते नैसर्गिकरित्या नष्ट होईल. मग ते आरोग्य असो, संपत्ती असो, व्यवसाय असो, सहवास असो किंवा कोणतंही नाते असो, आयुष्यात लोक तुम्हाला तोपर्यंत ओळखतील जोपर्यंत तुम्ही उपयुक्त असता, कारण दिवा लावल्यानंतर लोक आगीची काडी फेकून देतात. चांगलं दिसणं आणि चांगलं असणं यात खूप फरक आहे. तुमच्या आयुष्यात काही तुम्हाला खिळ्यासारखे टोचत राहते, ते तुम्ही एकदा तरी हातोड्यासारखे मारले पाहिजे. वाईट लोकांसोबत चांगले वागू नये, तो तुम्हाला सोपा शिकार समजेल. मी एक चांगला माणूस देखील होऊ शकतो. लोक बसून माझी स्तुती करतील. कधी कोणालाही कमी लेखू नका. हजारो किमतीचे कपडे जेव्हा शोरूममध्ये लटकत राहिले आणि एका छोट्या मास्कनं करोडांचा व्यवसाय केला, जर स्वतःसाठी जगणं गुन्हा असेल तर गुन्हेगार बरा.
जर स्वतःच्या कायद्याची काळजी घेणं पाप असेल तर पापी बना. या जगात कुणावरही जास्त अवलंबून राहू नका, कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या सावलीत असता तेव्हा तुम्हाला स्वतःची सावली दिसत नाही. शक्य तितकं गप्प राहणं चांगलं, कारण माणसाची जीवच त्याला बहुतेक गुन्हे करण्यास ही भाग पाडत असते. शत्रू तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा त्याच्या मागे त्याच्याच लोकांचा पाठिंबा असतो. खोटे कसे जिंकू शकत नाही, ज्याला सत्य माहीत नाही असते तो अनेकदा गप्प राहतो. कधी कधी आयुष्यात मोठा बदल झाल्यानंतरही काही फारसे बदलत नाही. सत्याचा आवाज इतका भेदक असतो की तो बोलणाऱ्यांच्या जिभा कापतो आणि ऐकणाऱ्यांच्या कानाचे पडदे पाडतो. वेळ निघून गेल्यानंतर जी प्रशंसा केली जाते ती कदर केली जात नाही. तर खेदानी म्हणतात, कठोर परिश्रम हे पायऱ्यांसारखे आहे आणि नसीब हे लिफ्टसारखे आहे. लिफ्ट कधीही थांबू शकते, पण पायऱ्या नेहमीच उंचीकडे घेऊन जातात. जर एखाद्याला तुमचा योग्य सवला सल्ला आवडत नसेल तर तो पुन्हा देऊ नका. काळ त्याला नष्ट करेल आणि धडा शिकवेल. या काळात तुम्ही एखाद्यासाठी तुमची मान कापून द्याल तरीही तो म्हणेल की ती नीट कापायची गेली पाहिजे. खूप हुशार व्यक्ती आणि मूर्ख व्यक्तीमध्ये काही फरक नाही. हे दोघेही कोणाचे ऐकत नाहीत. नात्यासाठी वचने आणि शपथेची गरज नसते. जे निघून जातात ते शपथ घेतल्यानंतरच नातेसंबंध टिकवतात आणि जे आपले वचन पाळतात ते कोणत्याही आश्वासनाशिवाय नाते टिकवतात. तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, मागे वळून पाहणं आणि पश्चाताप, आणि दुसरं म्हणजे पुढे जाणं आणि स्वतःला शोधा. एक महान माणूस म्हणून अश्रू ढाळल्यानं कोणी आपले होत नाही. जो आपला आहे तो आपल्याला रडू देत नाही. तुमच्या पाठीमागं तुमच्याबद्दल बोलणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा. बळापेक्षा बुद्धिमत्तेचा वापर जास्त करा, कारण बळ तुम्हाला लढायला शिकवेल आणि बुद्धिमत्ता तुम्हाला जिंकायला शिकवेल. ज्यांचं वर्तन चांगलं आणि हृदयस्पर्शी आहे त्यांच्यासाठी प्रार्थना आपोआप येतात. दुधात मिसळलेले पाणी देखील दूध बनते आणि अशा चांगल्या लोकांच्या सहवासात आपणही चांगले बनतो. सत्य माहीत असूनही जर तुम्ही दुसऱ्याच्या व्यक्तीच्या खोटेपणा स्वीकारलात तर तुम्ही त्याच्या नजरेत फक्त मूर्ख आहात. तुमचे भवितव्य काय असेल हे कुणाचाही निकाल ठरवत नाही. जगातील ऐंशी टक्के अब्जाधीशांकडे पदवी नाही. जेव्हा कुणी तुम्हाला दुर्लक्ष करायला लागते तेव्हा समजून घ्या की त्याला आता तुमची गरज नाही. संधी मिळेल तेव्हा हसून आयुष्य जगा. आरसा हा माझा सर्वात चांगला मित्र आहे, कारण तो कधीही हसत नाही. जेव्हा मी रडतो तेव्हा आपण त्यांच्यासाठी रडतो. बऱ्याचदा ते लोक दुसऱ्याचे असतात. स्वतःला इतके ज्ञानी समजू नका की लोक तुम्हाला वेडे समजतील. ज्या व्यक्तीनं आपल्या सवयी बदलल्या आहेत तो उद्या बदलेल. जे घडले किंवा जे गेले त्यांच्याकडे कधीही मागे वळून पाहू नका, अन्यथा तुम्ही जे मिळवणार आहात ते देखील गमावाल. जेव्हा आपली स्वप्ने आपल्या सवयीपेक्षा मोठी होतात ना, तेव्हा यश मिळते. सूर्य कितीही प्रखर असला तरी तो समुद्राला कोरडे करू शकत नाही. हा विचार मनात ठेवून मी नेहमीच लढत आलो आहे. फक्त बसून चांगले दिवस येत नाहीत, तर ते मिळवण्यासाठी वाईट दिवसांशी झुंजावं लागतं. विश्वास आणि प्रेम हे असे दोन पक्षी आहेत, जर त्याच्यापैकी एक उडाला तर दुसरा आपोआप उडतो. सौंदर्य तुमच्या मनात ठेवा, कारण फेस वॉशमुळे फक्त चेहरा चमकतो, हृदयाशिवाय जीवन जगणं सोपं नाही. हे सोपं करायला हवं. काही हेतून, काही दुर्लक्ष करून कधीही कोणाला दुखावत नाही, कारण दिलेली गोष्ट एका दिवशी हजार पटीने परत येते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला वरती पोहोचतील आणि आम्हाला चांगलं पाठबळ मिळेल. धन्यवाद.